आजवर महाराष्ट्र भाजपच्या दृष्टीने घडलेल्या दोन सगळ्यात वाईट घटना म्हणजे दिवंगत नेते प्रमोद महाजन यांची हत्या व gopinath munde यांचं अपघाती निधन. खरं तर दोघेही फक्त पक्षातले सहकारी नाही तर नातेवाईक सुद्धा होते. प्रमोद महाजन यांच्या बहिणीचं लग्न gopinath munde यांच्याशी झालेलं होतं. प्रमोद महाजन इतके मोठे नेते होते की जर ते आज हयात असते तर मोदी कधीच पंतप्रधान होऊ शकले नसते. प्रमोद महाजन हेच पंतप्रधान पदाचे मुख्य दावेदार होते असं आजही अनेक भाजप नेते खाजगीत बोलतात. दरम्यान प्रमोद महाजन यांची हत्या झाली ही गोष्ट स्पष्ट असली तरी महाजन आणि मुंडे या दोन्ही नेत्यांच्या मृत्यूमागच्या कॉन्स्पिरसी थिअरीज थांबायचं नाव घेत नाहीये. काही दिवसांपूर्वी भाजपचे दिवंगत नेते प्रमोद महाजन यांच्या 2006 मधील हत्येबद्दल त्यांचे भाऊ प्रकाश महाजन यांनी एबीपी माझाला दिलेल्या मुलाखतीत अत्यंत धक्कादायक खुलासे केलेत. त्यांनी स्पष्ट सांगितलंय की त्यांचे बंधू प्रमोद महाजन यांची हत्या केवळ पैशासाठी झाली होती. तसंच त्यांनी असाही आरोप केला की त्यांच्या लहान भावाला म्हणजेच प्रवीण महाजन याला काही काम करायचं नव्हतं, त्याला फक्त पैशांची लालसा होती. म्हणूनच त्याने मोठ्या भावाला म्हणजे प्रमोद महाजन यांना ब्लॅकमेल करून आणि शेवटी गोळी मारून ठार केलं. आता त्यांच्या या अचानक मुलाखतीचं कारण म्हणजे प्रवीण महाजन यांची पत्नी सारंगी महाजन यांनी अलीकडेच त्यांची भाची पंकजा मुंडे यांच्याबद्दल अपमानास्पद वक्तव्य केलं होतं. त्यावर प्रकाश महाजन यांची तीव्र प्रतिक्रिया देत सारंगी महाजनांवर खोटं बोलण्याचा, दांभिकपणाचा आणि कृतघ्नतेचा आरोप केलाय. पण प्रमोद महाजन यांची हत्या नेमकी कशी झाली होती? त्या दिवशी नेमकं काय झालं होतं? कोणते कॉन्सिक्वेन्स घडून आले होते? त्यांची हत्या फक्त कौटुंबिक वादातून झाली होती का राजकीय सुडापोटी? सगळं सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर मग सुरू करू. एक काळ होता जेव्हा प्रमोद महाजन नावाचा माणूस हा भाजपचा सर्वात मोठा चेहरा होता. अगदी नरेंद्र मोदी, अमित शहा, स्वर्गीय gopinath munde आणि नितीन गडकरी यांच्यापेक्षाही त्यांचा भाजपमध्ये जास्त वचक होता. एवढंच नाही तर देश पातळीवर अटल बिहारी वाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणी यांच्यानंतर भाजपमधला तिसरा सगळ्यात पॉवरफुल व्यक्ती म्हणून प्रमोद महाजन यांच्याकडे बघितलं जात होतं. ते हयात असताना प्रमोद महाजन हे भाजपकडून पंतप्रधान पदाचे सर्वात तगडे दावेदार मानले जात होते. जेव्हा प्रमोद महाजन स्टेजवर असायचे तेव्हा आज भाजपमध्ये असलेले कित्येक नेते कार्यकर्त्यांसारखे त्यांचे कार्यक्रम अरेंज करायचे. त्या काळी प्रमोद महाजन हे भाजपसाठी फंडिंग गोळा करण्यास सर्वात महत्त्वाची भूमिका बजावत होते. त्यामुळे त्यांचा पक्षात खूप दरारा होता. पण इतक्या पॉवरफुल नेत्याची 2006 साली त्यांच्या सख्या भावानं म्हणजेच प्रवीण महाजन यांनी हत्या केली आणि देशात एकच खळबळ माजली. दरम्यान प्रमोद महाजनांच्या हत्येनंतर अनेक संभ्रम तयार झाले. त्यापैकी काहींची उत्तरं मिळाली, पण काहींबद्दल आजही कॉन्स्पिरसी क्रिएट केली जातात.
क्राईम तकचे वरिष्ठ पत्रकार शम्स ताहिर खान यांनी प्रमोद महाजन यांची संपूर्ण केस फॉलो केली होती. शम्स ताहिर खान म्हणतात, प्रमोद महाजन यांची कारकीर्द जेव्हा प्रचंड पीक पॉइंटला होती तेव्हा सगळे लोक त्यांना भाजपचे चाणक्य आणि संकटमोचक म्हणायचे. आज भाजपसाठी किंवा नरेंद्र मोदींसाठी अमित शहा जे काम करताय ते काम प्रमोद महाजन कधी काळी अटल बिहारी वाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणी यांच्यासाठी करायचे. अटल बिहारी वाजपेयी जेव्हा देशाचे पंतप्रधान होते तेव्हा प्रमोद महाजन त्यांच्या मंत्रिमंडळात मोठ्या पदावर होते. त्यांच्याकडे माहिती आणि प्रसारण मंत्रिपदाची जबाबदारी होती. पुढे जाऊन प्रमोद महाजन संसदीय कार्यमंत्री राहिले. तत्कालीन बीजेपीसाठी फंडिंग गोळा करण्यात प्रमोद महाजन यांचा हातखंडा होता. जेव्हा त्यांची हत्या झाली तेव्हा त्यांना पक्षासाठी गोळा केलेल्या फंडिंगबाबत सुद्धा प्रश्न उपस्थित केले गेले. प्रमोद महाजन यांचे देशातल्या इतर पक्षातील नेत्यांसोबतही चांगले संबंध होते. त्यांची भाषणशैली जबरदस्त होती. ते एका भेटीत समोरच्या माणसावर प्रभाव टाकायचे. त्यामुळंच पक्षानं त्यांच्यावर पार्टी फंड गोळा करण्याची महत्वाची जबाबदारी टाकली असावी, असं ताहिर खान सांगतात. प्रमोद महाजन सेंट्रल मुंबईच्या वरळीमध्ये त्यांची पत्नी रेखा महाजन, मुलगी पूनम महाजन आणि मुलगा राहुल महाजन या आपल्या फॅमिलीसोबत राहायचे. 21 एप्रिल 2006ची ती रात्र. त्या रात्री प्रमोद महाजन यांचं त्यांचे छोटे बंधू प्रवीण महाजन यांच्याशी खूप वेळ भांडण झालं. ते भांडण प्रमोद महाजन यांच्या घरच्यांनी ऐकलं. त्या भांडणानंतर प्रमोद महाजन यांनी फोन ठेवून दिला. पण थोड्याच वेळानं त्यांच्या मोबाईलवर एक मेसेज येऊन पडला, ज्यात असं लिहिलं होतं की अब ना होगी याचना ना प्रार्थना, अब रण होगा, जीवन या फिर मरण. तो मेसेज प्रवीण महाजन यांनी पाठवला होता. तो मेसेज आणि त्यामागचं इंटेन्शन भयानक होतं, पण प्रमोद महाजन यांना ते कळायला दुसरा दिवस उजाडला. पुढे 22 एप्रिल 2006 रोजी सकाळी 7:30 7:45च्या दरम्यान प्रवीण महाजन हे प्रमोद महाजन यांच्या वरळीच्या घरी पोहोचले. तिथेही त्या दोघांचं 15 मिनिटं कडाक्याचं भांडण झालं. शम्स ताहिर खान यांच्या म्हणण्यानुसार त्या भांडणादरम्यान प्रवीण महाजन यांनी त्यांच्या खिशातून .3 ब्राउनिंग पिस्तूल काढली आणि 4 गोळ्या प्रमोद महाजन यांच्यावर झाडल्या. त्यापैकी 3 गोळ्यांनी प्रमोद महाजन यांच्या शरीराचा ठाव घेतला. साधारण 8 वाजताची ही घटना घडली. प्रमोद महाजन यांच्या घरासमोर राहणाऱ्या gopinath munde यांना ते कळलं तेव्हा ते धावत जाऊन प्रमोद महाजन यांच्या घरी पोहोचले. समोर रक्ताच्या थारोळ्यात प्रमोद महाजन पडले होते. प्रवीण महाजन यांनी झाडलेल्या गोळ्यांपैकी एक गोळी प्रमोद महाजन यांच्या लिव्हरमध्ये, दुसरी छातीत आणि तिसरी पोटात लागली होती. त्यामुळे रक्तस्राव खूप झाला होता. घरातले घाबरून रडत होते. gopinath munde यांनी त्यातून सुद्धा तडक प्रमोद महाजन यांना उचलून गाडीत ठेवलं आणि गाडी थेट हिंदुजा हॉस्पिटलला आणली. ऑपरेशन दरम्यान प्रमोद महाजनांना 25 बॉटल रक्त चढवण्यात आलं होतं. प्रमोद महाजन यांची कंडिशन खूप क्रिटिकल होती. एका बाजूला प्रमोद महाजन यांची ही अवस्था आणि दुसऱ्या बाजूला त्यांचे बंधू प्रवीण महाजन हे गोळ्या झाडल्यानंतर वरळी पोलीस ठाण्यात आले होते. तिथं त्यांनी आपली बंदूक पोलिसांच्या हातात दिली आणि म्हणाले, मी माझा भाऊ प्रमोद महाजनचा खून केला. ते ऐकून पोलीस हादरून गेले. पोलिसांना माहिती होतं प्रवीण महाजन ही काही साधीसुधी असामी नव्हती.
ती गोष्ट वरिष्ठांच्या कानावर घालेच तोवर प्रमोद महाजन यांच्यावर गोळ्या झाडल्याची न्यूज वेगानं पसरली. पुढे अटेम्प्ट टू मर्डरची केस नोंद झाल्यावर प्रकरणाचा तपास सुरू झाला तेव्हा प्रवीण महाजन म्हणाले होते, माझा भाऊ मला इग्नोर करत होता, प्रत्येक वेळी मला बेइज्जत करायचा, मला कमीपणा दाखवायचा, मला ते सहन झालं नाही म्हणून मी त्याच्यावर गोळ्या झाडल्या. दुसऱ्या बाजूला सलग 13 दिवस उपचार करून सुद्धा प्रमोद महाजन यांची तब्येत खालावत गेली आणि 3 मे 2006 रोजी शेवटी प्रमोद महाजन यांनी त्यांच्या जीवनाची लढाई हरली. पुढे केस कोर्टात उभी राहिली. शम्स ताहिर खान यांच्यानुसार पहिल्यांदा कोर्टात प्रमोद महाजन यांच्या पत्नी रेखा महाजन यांची साक्ष नोंदवली गेली. रेखा महाजन कोर्टाला म्हणाल्या, काही दिवसांपासून प्रवीण हा प्रमोद महाजनांकडे 1 कोटी रुपयांची मागणी करत होता. पण प्रमोद महाजन म्हणायचे, माझ्याकडे इतके पैसे नाहीत. त्यामुळे सातत्यानं दोघात भांडणं व्हायची. प्रवीणच्या मनात त्याचा राग होता, पण कोर्टानं रेखा महाजन यांची साक्ष मान्य केली नाही. कोर्टानं ती थेअरी मान्य न करण्याचं कारण म्हणजे प्रवीण महाजन तेव्हा वेगवेगळे कबुली जबाब देऊन कोर्टात गोंधळ निर्माण करत होते. त्यांनी तेव्हा प्रमोद महाजन यांच्या कॅरेक्टरवर सुद्धा वार केले होते. जेव्हा गोष्टी हाताबाहेर गेल्या तेव्हा प्रमोद महाजन यांच्या कुटुंबानं कोर्टाला विनवणी केली की या केसचा मीडिया कव्हरेज बंदी आणावी, कारण त्यामुळं आमच्या कुटुंबाच्या इज्जतीवर घाला घातला जातोय. कोर्टानं त्यांची अपील मान्य केली. पुढे प्रमोद महाजन केसचं मीडिया कव्हरेज बंद करण्यात आलं. पुढे कोर्टात gopinath munde यांची साक्ष नोंदवली गेली. तेव्हा gopinath munde यांनी असं सांगितलं की मी शेवटचे काही क्षण प्रमोद महाजन यांच्यासोबत होतो. तेव्हा त्यांनी माझ्याजवळ असे उद्गार काढले की माझी काय चूक होती की प्रवीणनं माझ्यावर गोळी झाडली. पुढे प्रवीण महाजन यांनी कोर्टात एक मोठा गौप्यस्फोट केला. त्यांनी प्रमोद महाजन यांच्या चारित्र्यावर बोट ठेवून त्यांचे बाहेर संबंध होते असं वक्तव्य केलं. वर प्रमोद महाजन आणि त्यांच्या पत्नी रेखा महाजन यांच्यात घटस्फोट होणार होता असं सांगून दिशाभूल करण्याचाही प्रयत्न केला. पण रेखा महाजन यांनी कोर्टात त्या सगळ्या गोष्टी नाकारल्या. काही काळानंतर प्रवीण महाजन यांनी कबुली जबाब बदलून भांडणादरम्यान माझ्याकडून गोळी चुकून चालवली गेली असं कोर्टाला सांगण्याचा प्रयत्न केला. पण कोर्टानं त्यांचं म्हणणं फेटाळून लावलं, कारण चुकून एक गोळी झाडली जाऊ शकते, 3-4 नाही असं सांगून कोर्टानं त्यांना फटकारलं. पुढे बरेच दावे प्रतिदावे झाले. लोअर कोर्टानं 18 डिसेंबर 2007 रोजी प्रवीण महाजन यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली. सगळे उपलब्ध पुरावे प्रवीण महाजन यांच्या विरोधात होते. दरम्यान 2010 साली प्रवीण महाजन यांच्या पत्नी सारंगी महाजन यांची तब्येत बिघडली. त्यावेळी प्रवीण महाजन यांना पॅरोलवर काही काळ सुट्टी मिळाली. पॅरोलवर बाहेर आल्यानंतर प्रवीण महाजन घरी आले, बायकोसोबत काळ घालवला आणि पॅरोलची मुदत संपली. त्या दिवशी म्हणजे 3 मार्च 2010 रोजी ब्रेन हॅमरेजमुळे प्रवीण महाजन यांचा अकस्मात मृत्यू झाला. दरम्यान त्यांच्या मृत्यूच्या आधी एक वर्ष म्हणजे 2009 मध्ये जेलमध्ये असताना प्रवीण महाजन यांनी एक पुस्तक लिहिलं होतं. त्या पुस्तकाचं नाव होतं माझा अल्बम. त्या पुस्तकात त्यांनी त्यांचे भाऊ प्रमोद महाजन यांच्याबद्दल अनेक चांगल्या वाईट गोष्टी लिहिल्या होत्या. त्यांनी आम्हाला सांभाळलं. ईदपासून दिल्लीच्या राजकारणात त्यांनी पक्षाच्या पैशांची अफरातफर केली असे अनेक आरोप केले होते.
तसंच त्यांच्या कॅरेक्टरवरही पुस्तकातून प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. शिवानी भटनागर नावाच्या इंडियन एक्सप्रेसच्या एका पत्रकार महिलेसोबत त्यांचं नाव जोडण्यात आलं होतं, पण कोर्टात केस चालू होती तेव्हा त्या गोष्टीला दुजोरा देणारे पुरावे सापडले नाहीत. पुढे प्रवीण महाजन यांनी प्रमोद महाजन यांच्या सेक्रेटरी बिबेक मोईत्रा यांच्या मृत्यूबाबतही काही संभ्रम निर्माण करणारे आरोप केले. पण प्रवीण महाजन यांच्या या थेरीला कोणताही कायदेशीर आधार मिळाला नाही. त्यामुळे या गोष्टी फक्त चर्चेपुरत्या मर्यादित राहिल्या. प्रमोद महाजन यांच्या सेक्रेटरी बिबेक मोईत्रा यांच्या हत्या प्रकरणात ड्रग्जचं कनेक्शन समोर आलेलं होतं, पण त्या प्रकरणाला कायमच प्रमोद महाजनांच्या हत्या प्रकरणाशी जोडण्याचा काही जणांनी प्रयत्न केला. त्याचं कारण म्हणजे कधी काळी प्रवीण महाजन यांनी केलेला तो दावा की बिबेक मोईत्रा याला प्रमोद महाजन यांच्या काही खास गोष्टी माहिती होत्या, पण प्रवीण महाजन यांच्या त्या पुस्तकाला जास्त महत्त्व देण्यात आलं नाही. प्रवीण महाजन यांचे मोठे बंधू स्वतः प्रकाश महाजन यांनी सुद्धा ते पुस्तक महाजन कुटुंबाला बदनाम करण्यासाठी लिहिलं गेलंय असा आरोप नेहमीच केला. काल सुद्धा ते तेच म्हणाले. प्रकाश महाजन यांच्या म्हणण्यानुसार प्रमोद महाजन यांची तशी कोणतीच सिक्रेट्स नव्हती. फॅमिलीनं नेहमीच प्रमोद महाजन यांना सपोर्ट केला आणि प्रवीण म्हणतोय ते सगळं बकवास आहे. मी माझ्या भावाची बदनामी आता सहन करणार नाही. ते देवासारखे माणूस होते, त्यांच्यामुळेच आम्हाला ओळख आहे. प्रमोद महाजन यांच्या नावावर एकही मालमत्ता नव्हती. त्यांनी शिक्षक असताना विकत घेतलेली एक मालमत्ता संघाला दान केली होती. त्यांनी लहान भावंडांचं संगोपन केलं, लग्न लावून दिलं, कधीही घरातून हाकललं नाही. प्रमोद महाजन हेच भाजप शिवसेनेच्या युतीचे जनक होते. प्रकाश महाजन पुढे म्हणाले, प्रवीणचा तुरुंगात मृत्यू हा त्याच्या अपराधी मनाचा परिणाम होता. जेव्हा माणूस एकटा असतो तेव्हा त्याचं पाप त्याच्यासमोर उभं राहतं. सारंगी सध्या प्रवीणने तुरुंगात लिहिलेलं पुस्तक घेऊन गावोगावी फिरते आणि प्रमोदची बदनामी करते. त्यांच्या मते ज्या गोष्टीची लाज वाटायला हवी तीच गोष्ट ती अभिमानाने दाखवते. याशिवाय तिने ठाण्यात आणि इतर ठिकाणी अनेक खटले दाखल केलेत. ती आमची भाची पंकजाला बिघडलेली मुलगी म्हणते, पण पंकजाने वडिलांच्या निधनानंतर संघर्ष करून स्वतःचं स्थान निर्माण केलंय आणि तिच्याबद्दल अशा प्रकारे बोलणं अत्यंत घाणेरडं आहे. ते म्हणाले, प्रमोद आणि gopinath munde यांनी प्रवीण आणि सारंगीला खूप मदत केली होती. परदेशात व्हिसा मिळवून देणं, राहायला जागा देणं, जमीन खरेदी करणं, सगळंच. त्यावेळी ते तुम्हाला चांगले वाटले, पण आता त्यांच्या मुली वाईट वाटतात का? हा कृतज्ञपण नाही तर काय? तर एकूण अशी आहे प्रमोद महाजन यांच्या हत्याकांडाची संपूर्ण स्टोरी. आता त्यात कुणाचे दावे खरे आणि कुणाचे खोटे हे प्रश्न आजही अनुत्तरितच राहिलेत. येणाऱ्या काळात त्यांची उत्तरे मिळाली तर महाराष्ट्राचं राजकारण वरपासून खालपर्यंत पूर्ण ढवळून निघेल. तुमचं याबद्दल काय मत आहे? प्रमोद महाजन असते तर पंतप्रधान झाले असते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Kadak Rao यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.